तर नमस्कार सर्वांना, आज आपण खेळत आहोत गुड पिझ्झा ग्रेट पिझ्झा हा गेम. हा गेम अँड्रॉइडसाठी अवेलेबल आहे. सध्यासाठी तरी आपल्याला तेवढंच माहिती आहे. इथे आपल्याला आपलं वय टाकायला सांगताय, तर चला सध्यासाठी टाकूया. सध्यासाठी म्हणजे जे हां सध्यासाठीच वीस. Continue. Make sure to spread out sauce and cheese evenly असं इकडं म्हटलं गेलं आहे. या प्रकारे आपला गेम चालू झाला आहे. गेमचं नाव आहे गुड पिझ्झा ग्रेट पिझ्झा. चांगलं, याचा अर्थ मराठीत होतो चांगला पिझ्झा आणि खूप भारी पिझ्झा, अतिउत्तम पिझ्झा. Chapter one new one, पहिला भाग, नवीन गेम, नवीन खेळ. बहुतांश आपल्याला म्युझिक थोडंसं कमी करावं लागेल. हे दुश्मन pizza rival. Another pizza shop, are you trying to jump my territory? You will not. शत्रू हे आहे आपले किंवा रायवल म्हणू शकतो. ते म्हणत आहे ते दुसरं पिझ्झा शॉप, तुम्ही काय माझ्या एरियाला हडपून घेण्याचा प्रयत्न करत आहात? तुम्हाला माहिती तरी आहे का तुम्ही काय करत आहात? पहिले आवाज कमी करूया. होय, आम्हाला माहिती आहे आम्ही काय करत आहोत, याच्यामुळे आपण येस दाबूया. ते म्हणत आहेत की आश्चर्य आहे मित्र, चला बघूया तुम्ही काय करू शकता. एक रेग्युलर चीज पिझ्झा बनवा, फक्त सहा स्लाइस ठेवा त्याच्यात सॉस आणि चीज, असं हे आपल्या समोरचे आपले रायवल बोलत आहेत. ही आपले दुकान. आता आपल्याला पहिले पिठाला स्प्रेड करायचं आहे पिझ्झाच्या डोच्या. इथे दाबलं आपण त्यावर, पिझ्झाचं बेस स्प्रेड झालं आहे. Regular pizza contains two ingredients, sauce and cheese. म्हणजे की एक साधा पिझ्झा दोन सामग्रींनी बनतो, एक सॉस आणि मग चीज.
आपल्याकडे फिफ्टी एट डॉलर आहेत आणि दहा डायमंड आहेत. इन्ग्रेडियंट्सला पैसे लागतात, म्हणूनच आपल्याला पक्क करायचं आहे की सॉस आणि चीज बरोबर प्रमाणावर टाकलं गेलं पाहिजे पिझ्झावर, पूर्ण पिझ्झा कव्हर करण्यासाठी. पहिले सॉस टाकायचा आहे. हे झालं आपलं सॉस बरोबर प्रमाणावर. नंतर चीज टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे पिझ्झा पिझ्झाच्या ओव्हनच्या कन्व्हेअर बेल्टवर ठेवायचं आहे. आता पिझ्झाचं स्पीड अप करण्यासाठी आपण हे दाबू शकतो. Oil your oven to get a temporary speed boost for one twenty second. जर आपण साठ डॉलर देऊन आपल्या ओव्हनला ऑइल केलं तर ते लवकर चांगलं होईल. चालेल. ठीक आहे, आपण दाबलं आहे. पिझ्झा तयार झाला आहे पटकन. आता आपण पिझ्झा इकडे ठेवूया. वरच्या डाव्या बाजूला आपल्याला दिवसाचा वेळ दिसतोय. पहिला दिवस बारा वाजलेले आहेत दुपारचे आणि कस्टमर शंभर पर्सेंट खुश आहेत. हे आपलं त्याच्यासोबत झालेला संवाद इकडे लिहिलेला आहे. आता चला पिझ्झाला सहा स्लाइसमध्ये कापूया. एक पहिला कट, दुसरा कट आहे, तिसरा कट, एक, दोन, तीन, चार, सहा, सहा कट झाले. पिझ्झाला उठून त्याच्या बॉक्समध्ये ठेवूया. हा पिझ्झाचा डब्बा डिलिव्हर झाला आहे. न्यू रेसिपी डिस्कवर, नवीन रेसिपी आली आहे आपल्याकडे, चीजवाली. आता हा चीजचा बॉक्स यांच्याकडे देऊया. घ्या बाबा. आपल्या समोरच्या शत्रूने बोललं परफेक्ट, मग नंतर बोललं एकदम बेकार पिझ्झा होता आणि पळून गेले ते. हे आपले दिवसातले पहिले कस्टमर. त्यांनी बोलले मला न आपल्याला नमस्कार, छान वाटलं एक नवीन पिझ्झा शॉप बघायला जी इकडे उघडलेली आहे. काय मी तुमचा चीज पिझ्झा ट्राय करू शकतो का, असं ते विचारत आहेत आपले कस्टमर. खूप भारी होईल जर तुम्ही त्या पिझ्झाला सहा स्लाइसमध्ये कापलं तर. आता इकडे दोन ऑप्शन आहे, आपण ओकेवरही दाबू शकतो आणि वॉट म्हणजे काय. आता आपण ओकेवर दाबूया म्हणजे ठीक आहे. साठ डॉलर दिलेले बहुतांश. आता हे आपण आपलं डो स्प्रेड केलं आहे. सॉस बरोबर प्रमाणात टाकायचं आहे आपल्याला सॉस, नंतर चीज.
दुपारचे तीन वाजलेले आहेत. पिझ्झा रेडी होत आहे. कस्टमर एटी नाईन पॉईंट कसे एक, दोन, तीन. त्यांनी म्हटलं मला आशा आहे पिझ्झा कधी संपणार नाही. आपले दुसरे कस्टमर विचारत आहेत सर्व कसं चाललंय. चला सगळं हे सोपं ठेवू आणि पिठाला ओव्हनमध्ये टाकू बिना कोणत्या सामग्रीच्या आणि कट करण्याची ही आवश्यकता नाही. चला आपण हो बोलूया. ठीक आहे, परत रेसिपी बघून घेऊया. आश्चर्यजनक गोष्ट आहे, दिवसातला दुसराच कस्टमर आणि कोणत्याही टॉपिंगच्या बिना त्यांनी पिझ्झा मागवलेला आहे, तेही बिना कटच्या. त्यांनी आपल्याला रेटिंग्स दिले आहेत टेन आउट ऑफ टेन. आता एक डिलिव्हरी काय आलं आहे? I got delivery for you, no signature required. Hi, do you demand pizza? असेल तर एक दोन Do you online shop in your sleep? Because I am here to अच्छा, त्यांनी आम्हाला म्हटलं आहे की आपण काहीतरी तुम्ही झोपेत काही मागवलेलं का? कारण की मी इकडं काय ते आपण काहीतरी मागवलेलं आहे आणि त्यामुळे मी इकडं आहे. मग याला ओके बोलूया. आपल्याला एक पार्सल आलं आहे, डिलिव्हरी. डिअर ओव्हनिस्ट, म्हणजे प्रिय ओव्हनिस्ट, greetings from the World Pizza Association. World Pizza असोसिएशनतर्फे आपल्याला ग्रीटिंग्स देण्यात आल्या आहेत. We want to welcome you into the wonderful world of pizza. आम्ही तुम्हाला पिझ्झाच्या जगात, पिझ्झाच्या भारी जगात आमंत्रित करत आहोत. Here is my pad where you can compete in international pizza challenges to win rewards to grow your business. Enjoy. याचा अर्थ इकडं आहे माझं पॅड ज्याच्यावर आपण जागतिक पिझ्झाच्या चॅलेंज स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतो, ज्याच्याने आपण रिवॉर्ड्स जिंकू शकतो आणि आपल्या उद्योगाला वाढवू शकतो. Enjoy. Sincerely V P A. याचा अर्थ आहे जागतिक पिझ्झा संघटना. हे आपलं टॅबलेट, ते म्हणत आहे have a great day, एक भारी दिवस हो. Maybe I will stop in for pizza during my break.
तेही आपल्या दुकानावरून. ओके, असं करून आपला पूर्ण दिवस पहिला दिवस पूर्ण झाला आहे. पहिल्या दिवसाचा हिशोब. तर पहिल्या दिवशी आपल्याला रेव्हेन्यू जनरेट झाला आहे थर्टी टू डॉलर्सचा आणि टिप भेटली आपल्याला तीन पॉईंट सात डॉलर. रिफंड एक पण नाही. सप्लाईज सात पॉईंट सहा दोन डॉलर वापरले गेले आहे. म्हणजे टोटल प्रॉफिट आपल्याला झाला आहे सत्तावीस पॉईंट नऊ आठ डॉलरचा, म्हणजे twenty seven point nine eight डॉलरचा. ते पण इथे दाबूया. ओके, आणि आता झाले आहेत पहिल्या रात्रीचे दहा वाजून दहा वाजलेले आहेत. ज्या प्रकारे आपण नवीन इन्ग्रेडियंट घेत आहोत जे आपल्याला फ्रीमध्ये भेटत आहे, त्या इन्ग्रेडियंटचं नाव आहे पेपरोनी. छान, आपण नवीन दिवस सुरुवात केली म्हणजे पिझ्झा नेटवर्क न्यूज ते आपल्याला बातमी सांगत आहे. Pizzeria don't have the word pizza in it. Pizzeria वर्डमध्ये pizza नाही असं हे म्हणत आहे. Why should you care आणि हु is to blame, म्हणजे की कोणाला चिंता आहे या गोष्टीची आणि कोणावर आरोप घालायचा. The answer may surprise you, म्हणजे की उत्तर तुम्हाला आश्चर्यचकित करेल. दुसऱ्या बातमीत ते असं सांगत आहे, जसं चार टॉपिंग फेस्टिवल येत आहे, देशभक्त देशभक्त लोक तयारी करत आहे त्यांच्या प्लेट्सची, एकदम वेगळे फ्लेवर्स, एकदम वेगळी चव अनुभवण्यासाठी. त्यांच्याकडे एक लोकल रिपोर्ट आली न्यूज चॅनलकडे, एका टाउन एक नवीन दुकान उघडलं आहे पिझ्झाचं त्यांच्या शहरात. Welcome to the world of pizza, म्हणजे ते आपल्याला आमंत्रित करत आहे पिझ्झाच्या जगात. Look forward to grabbing. ते इथे ते बोलत आहेत. आजच्या दिवसासाठी एवढंच. गुड पिझ्झा, ग्रेट पिझ्झा, छान पिझ्झा, खूप भारी पिझ्झा. हे ॲडव्हर्टाईज होती. या प्रकारे आपण दुसऱ्या दिवसाची सुरुवात करू शकतो, पण ते आपण करूया पुढच्या भागात. पुन्हा भेटूया गुड पिझ्झा ग्रेट पिझ्झा याच्या दुसऱ्या भागात. जय हिंद, जय भारत.